Ulhasnagar Shantinagar भागात इमारतीचे तोडफोड काम सुरू होते. यावेळी सदर इमारत तोडताना जेसीबीने चुकीच्या पद्धतीने तोडली जात असताना इमारतीचा अर्धा भाग एका घरावरती पूर्ण पडलाय. या घटनेत एक लहान मुलगी किरकोळ जखमी झाली आहे. या इमारतीचे नाव सिमरन अपार्टमेंट असे होते. मात्र Ulhasnagar मध्ये ज्या इमारती तोडल्या जात आहेत त्यांना कुठेही तंत्रशुद्ध पद्धतीने तोडले जात असल्याचे दिसून येत आहे. यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. इमारत तोडताना कोणतीही काळजी कंत्राटदाराने न घेतल्याने सदरची दुर्घटना घडली. मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटना घडताच महानगरपालिका कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. यावेळी तोडफोड कंत्राटदारावरती महानगरपालिका आता कारवाई करेल की नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
आज सिमरन पॅलेस ही building धोकादायक होती. एक वर्षापासून ते बंद असल्यामुळं ते तोडण्यासाठी घेतली होती प्रभाग समितीने, कुठल्या ठेकेदाराला दिली होती. तो कुठल्याही प्रकारची सेफ्टी बाळगत नव्हता, जाळी लावली नव्हती, शेजारच्या लोकांना काय सूचना दिली नव्हती, प्रभाग अधिकाऱ्यांनी काय नोटीस दिली नव्हती. अ, देवाच्या कृपेमुळं त्यांच्यावरती काय जीवितहानी झाली नाही. बाहेर बसले होते ते पूर्ण कुटुंब आणि पूर्ण घरावर तो building चा मलिदा पडला आणि ते पूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे.
काय काहीच राहिलं नाही, काहीच राहिलं ते जे आता अंगावरचे कपडे तेवढं फक्त.
घरामध्ये त्यांच्यात काही शिल्लक राहिलेलं नाही. टी व्ही, फ्रीज, टी व्ही सगळं एकदम उद्ध्वस्त झालेलं आहे घर पूर्ण.
किती घराला नुकसान झालेले?
पूर्ण टोटल घर रुस्त नुकसान आहे. आणि प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, त्यांच्या घराचे पूर्ण म- जे नुकसान झालेलं आहे तो मोबदला त्यांना मिळाला पाहिजे आणि घर पूर्ण व्यवस्थित दुरुस्त करून दिलं पाहिजे.
काम चालू करण्यात आला होता, ह्या संदर्भात सांगला होता का तुम्हाला?
त्यांना काही सूचना दिली नव्हती.
आमच्या घरावर पूर्ण building पडली. आम्हाला सांगितलं सुद्धा नाही की बा घर खाली करा किंवा घरात राहू नका.
कोण?
पूर्ण माझं नुकसान झालं. पूर्ण एक चम्मच सुद्धा राहिला नाही घरामध्ये.
कधीची घटना आहे?
अंग हे हे झालंय पाच पाच वाजेपर्यंत.
किती वाजता झालं ही घटना? घराच्या आतमध्ये कोणी होता का?
बाहेर बसलो होतो आम्ही, गरम होत.
तुम्हाला सांगण्यात आलं होतं का काम चालू आहे?
नाही नाही, काहीच सांगितलं नाही आम्हाला की बाहेर बसा का निघा का खाली करा, काहीच बोलले नाही.
प्रशासनाकडे तुमचं काय मागणी आहे आता?
आमची भरपाई करून द्यायला पाहिजे माझे जेवढे नुकसान. आता मला सध्या मी रस्त्यावर आहे.
अंगावरच्या कपड्यांवर येत आम्ही आम्हाला.
हे असं building पाडतात का, लोकांचा जीव घेतात.
ते घराच्या बाहेर गरमी होत होती ना, बाहेर बसलेले सर्व तुटून गेले. त्यांचं फ्रीज, टी व्ही, कपाट, शोकेस हे ते सर्व नुकसान झाली आहे.
सगळं भांडे कुंडे सगळं गेले.
सर्व चेंबलंय, पूर्ण भिंतच याची building ची भिंतच पडून गेली सर्व.
building
लहान पोरं आहेत.
लहान लहान मुलं होते घरामध्ये आणि हा, ते कामाला जातात म्हणून ते आले होते ना तेव्हा, म्हणून बाहेर बसलेले ते, म्हणून ही
आता ते झोपेल राहतात दिवसभर, बरं त्यांचं नशीब.
तुम्हाला सांगण्यात तुम्हाला सांगण्यात
घटना घडली आहे.
आलं होतं का काम चालू आहे?
नाही नाही, सांगण्यात नाही आलं. सांगण्यात आलं असतं तर त्यांनी सामान खाली केलं असतं ना. त्यांना सांगलं नव्हतं म्हणून ते असे बसले होते ना. गरमी होत होती म्हणून बाहेर बसले, नाही तर ते गेले असते तर.
कोणाला काय दुखापत झालं आहे का?
नाही नाही, दुःख नाही झालं.
काय नाव आपलं?
मी उषा सोनवणे बोलते, त्यांची बहीण बोलते.
आता प्रशासनाकडून तुम्हाला काय मागणी आहे तुमची?
काय?
तर हे आमची सर्व भरपाई करून द्यायचे ना. आम्ही हातमजुरीवाले, रोज घरकाम करून हे करून आम्ही हे चालवतो, तर हे कुठून आम्ही बनवणार? संसार कसा बनवतो ते आम्हाला माहिती आहे ना. हे सर्वच गेलंय आता आमचं.